नमस्कार, Ashish Dattu YouTube चॅनलवर आपल्या मनापासून स्वागत आहे. क्रीडा विश्वातील एक अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. नेमकी कोणती माहिती आहे? क्रीडा विश्वातील क्रिकेटची ही माहिती असून अत्यंत उपयुक्त अशी माहिती आहे. आपण आज क्रीडा विश्वातील अष्टपैलू खेळाडू रविचंद्रन अश्विन या खेळाडूची माहिती पाहणार आहोत. नेमकं या खेळाडूचीच माहिती घेण्याचा उद्देश हाच आहे की या खेळाडूने नुकतीच I P L Chennai संघाकडून खेळत असताना त्यांनी आता सेवानिवृत्ती पत्करली आहे, म्हणजेच रिटायरमेंट घेतलेली आहे. नेमका रविचंद्रन अश्विन यांचा जन्म कधी झाला, ते कोणत्या देशाकडून खेळतात आणि कुठल्या राज्याकडून खेळतात, या संपूर्ण खेळाडूची इत्यंभूत माहिती आपण तुम्हाला या यूट्यूब चॅनलच्या माध्यम माध्यमातून देणार आहोत. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर चला तर मग बघूयात नेमकी माहिती कोणती आणि कशी आहे. आपण आंतरराष्ट्रीय खेळाडू रविचंद्रन अश्विन या खेळाडूची माहिती पाहणार आहोत. रविचंद्रन अश्विन यांचे पूर्ण नाव हे रविचंद्रन अश्विन हेच आहे. त्यांचा जन्म सतरा सप्टेंबर एकोणीसशे शहाऐंशी रोजी चेन्नई, तामिळनाडू येथे झालेला होता. त्यांचा विशेषता ही होती की ते गोलंदाज होते. फलंदाजी ते उजव्या हाताने करायचे आणि गोलंदाजी ही उजव्या हातानेच ऑफ ब्रेक गोलंदाजी ते करायची आणि विशेषतः कॅरम बॉल हे त्यांचा स्पेशालिस्ट चेंडू होता. कॅरम बॉल ते उत्तम उत्तम प्रत्ययाने सादरीकरण करत होते. गोलंदाजी शैली त्यांची अत्यंत उपयुक्त होती. कसोटी क्रिकेटमध्ये ते नावाजलेले गोलंदाज म्हणून ओळखले जात होते. जर्सी नंबर त्यांचा नव्याण्णव होता. त्यांचे पदार्पण पाच जून दोन हजार दहा रोजी श्रीलंकेविरुद्ध एकदिवसीय सामन्यात त्यांनी पदार्पण आंतरराष्ट्रीय लेवलला केलेलं होतं. तसेच सहा नोव्हेंबर दोन हजार अकरा रोजी वेस्ट इंडिज विरुद्ध कसोटी मालिकेत त्यांनी पदार्पण केलेलं होतं. कसोटी क्रिकेटमध्ये सातशे पन्नासहून अधिक विकेटे घेण्याचा त्यांचा विक्रम आहे. तसेच कसोटी क्रिकेटमध्ये फलंदाजीही त्यांनी करत असताना सहा शतके मोक्याच्या वेळी झळकावलेली होती. तसेच दोन हजार सोळा साली I C सीने त्यांना I C C cricketer of the year म्हणून या पुरस्काराने गौरविण्यात आलेलं होतं. रविचंद्रन अश्विन हे गेल्या काही दिवसांपासून I P एलमध्ये चेन्नई सुपर किंग्स या संघाकडून खेळताना दिसत होते. अत्यंत उपयुक्त असे गोलंदाजी ते करत असतानाच आता वाढलेली स्पर्धा तसेच चेन्नई संघाचे मागील वर्षी I P एलमध्ये झालेलं सामन्यांमध्ये त्यांनी विशेषतः कामगिरी केली नसल्यामुळे आता त्यांनी I P एलमधून सेवानिवृत्त होण्याचा विचार केलेला आहे. त्यामुळेच ते इथून पुढे आता I P एलमध्ये चेन्नई संघाकडून कुठेच खेळताना ते दिसता येणार नाही. रविचंद्रन अश्विन हे भारतासाठी अत्यंत उपयुक्त असे ऑफ ब्रेक गोलंदाजी करणारे गोलंदाज होते. ते तामिळनाडू चेन्नई येथील रहिवासी असल्याने ते स्थानिक क्रिकेटही ते त्याच संघाकडून खेळत होते आणि अल्पावधीतच त्यांनी कसोटी क्रिकेटमध्ये आपले नाव, स्थान पक्क केलेलं होतं. अत्यंत उपयुक्त अशी ऑफ ब्रेक गोलंदाजी तसेच कॅरम बॉल त्यांनी विकसित केला होता. गोलंदाजीची अप्रतिम शैली त्यांची होती आणि फलंदाजीची वेळ कधी आली त्यांच्यावरती ते अत्यंत तटस्थपणे फलंदाजीला नेटाने सामोरे जात ते आपली विकेट पडू न देता खेळपट्टीवर ठाण मांडून बसायचे. असा हा अष्टपैलू खेळाडू आता चेन्नईच्या I P L संघामध्ये दिसणार नाही. I P एलमधून मधून त्यांनी सेवानिवृत्ती पत्करली असल्यामुळे ते आता चेन्नईच्या संघाकडून दिसणार नाही. अश्विन यांनी भारतीय क्रिकेटसाठी चांगले योगदान दिलेले आहे. त्यांनी येणाऱ्या पुढील काळातही क्रिकेटमध्येच काही ना काहीतरी योगदान द्यावे अशीच क्रीडाप्रेमींची अपेक्षा राहील. रविचंद्रन अश्विन या आंतरराष्ट्रीय खेळाडूला भावी आयुष्यासाठी आणि भावी क्रिकेटच्या आयुष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.